नमस्कार, Aaichekitchenमध्ये स्वागत. आज दाखवत आहे सॅलडची recipe, पण त्याला थोडंसं वेगळा मी टच देणार आहे. त्याच्याकरता हिरवी, लाल, पिवळी हे सिमला मिरची सगळ्या कापून घेतलेल्या आहेत, अशा उभ्या छान कापून घेतल्या आहेत. कांदा घेतलेला आहे, थोडंसं गाजर आणि ब्रोकोली आणि फरसबी हे थोडंसं शिजायला वेळ लागतो म्हणून मीठ टाकून पाण्यातून उकडवून ब्लांच करून घेतलेले आहेत. लसूण आहे एकदम बारीक चिरून घेतलेली आहे आणि पनीर त्याचे तुकडे करून त्याला मॅरिनेट करून ठेवलं आहे. लिंबू रस, चिली फ्लेक्स, मिरी पावडर, मीठ असं घालून थोडंसं त्याला एक 10 मिनिटाकरता मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. आता आपण बघूया सॅलडची recipe. आता पॅन ठेवला आहे, त्याच्यात थोडं तेल घातलंय, थोडं अमूल बटर, हे थोडं मेल्ट झालं की आपण बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. तर हा लसूण घालते सगळा. हे आता छान परतवून घ्यायचं आहे. असं थोडासा लालसर होत आला पाहिजे, छान वास लागला पाहिजे आपल्याला. आता लसूण छान परतला गेलेला आहे, त्याचा अगदी छान असा वास सुटलाय. आता हा कांदा घालतीये. हे आपल्याला खूप शिजवायचं नाहीये. आता गाजर टाकते. गॅस मिडियमच ठेवलेला आहे. आता या मिरच्या घालतीये. आता ही ब्रोकोली आणि बीन्स असं घालते. आता त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि आता हे मॅरिनेट केलेलं पनीर ठेवते एकीकडे. पनीर हे ऐच्छिक आहे. पनीरच्या ऐवजी आपण बटाटा पण वाफवलेला असा थोडासा उभे चिरून काप घालू शकतो. पनीर घाला, बटाटा घाला. इथे थोडंसं आता मी अमूल बटर घालतेय, म्हणजे छान ते सगळे मस्त क्रिस्पी होतील.
बटाटा, पनीर किंवा रताळं हे पण असं वाफवून उभं करून, उभे चिरून थोडंसं मॅरिनेट करून ठेवायचं लिंबू रस वगैरे लावून. जसं मी आता पनीर ठेवलं होतं, पनीरमध्ये मीठ, थोडंसं मिरी पावडर, ओरेगॅनो आणि लाल तिखट असं सगळं घालून मी मॅरिनेट करून ठेवलं होतं. थोडा लिंबू रस. इकडे ही भाजी पण छान फ्राय होते. आपल्याला शिजवायचं नाहीये कारण हे सगळं सो स्टर फ्राय करायचंय. रंग किती छान आलेला आहे, सुंदर दिसतंय. तर पनीर पण छान वाफवलं गेलेलं आहे, एका बाजूनी मस्त ब्राऊन झालंय. आता मी त्याच्यावर थोडीशी शेजवान चटणी, शेजवान सॉस तो घालतीये. डार्क सोया सॉस घालतीये आणि थोडंसं टोमॅटो केचप घालतीये. आणि थोडंसं ऑरेगॅनो टाकतीये. आणि आता हे परत छान मिक्स करायचंय. गॅस बंद करते. आपलं सॅलड तयार आहे. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा आणि सबस्क्राईब देखील.